महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित असलेल्या फुले या चित्रपटावर काही संघटनांनी आक्षेप घेतलाय आणि सेन्सॉर बोर्डानेही यामध्ये काही कट सुचवलेले आहेत. 11 एप्रिलला हा चित्रपट प्रदर्शित होणार होता, तो आता 2 आठवड्यांनी उशिरा प्रदर्शित होतोय. मागील वर्षी सुद्धा ज्यावेळी मराठी चित्रपट सत्यशोधक हा प्रदर्शित होणार होता त्यावेळीही याच संघटनांनी आक्षेप घेतले होते. आता काही जे आक्षेप घेण्यात आले त्यामध्ये जात या शब्दाऐवजी वर्ण हा शब्द वापरा किंवा सावित्रीबाई फुले यांच्यावर शेणगोळे फेकणारी व्यक्ती दाखवू नका, असे हे आक्षेप आहेत. मुद्दा हा आहे की सावित्रीबाई फुले यांच्यावर शेणगोळ्याचा, दगडगोट्याचा मारा त्यावेळी करण्यात आला, हे खोटं आहे का? तर नाही. त्या कालखंडामध्ये जाती व्यवस्थेची उतरंड अस्तित्वात होती, हे खोटं आहे का? तर नाही. जे राज्य शासन राष्ट्रपिता ज्योतिबा फुले यांचं समग्र वाङ्मय प्रकाशित करण्यासाठी समिती नेमतं, समग्र वाङ्मय त्यांचं प्रकाशित करतं, त्याच राज्य शासनाच्या अंतर्गत येणारं सेन्सॉर बोर्ड आता राष्ट्रपिता ज्योतिबा फुले यांच्या समग्र वाङ्मयामधले प्रसंग जर खोटे आहे असं म्हणत असेल तर ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. मुळात राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनामध्ये जे प्रसंग घडले असतील ते खरे आहेत, तो खरा इतिहास आहे आणि खरा आणि सत्य इतिहास हा लोकांसमोर आला पाहिजे. राज्य शासन एकीकडे उठता बसता फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतं आणि दुसऱ्या बाजूला मुखर्जी हेडगेवार गोळवलकर यांची जर रणनीती अवलंबत असेल तर हे फार चुकीचं आहे आणि हा दांभिकपणा आहे. आज सेन्सॉर बोर्ड हे राज्य शासनाच्या अंतर्गत येतं आणि सेन्सॉर बोर्ड जर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या खऱ्या इतिहासावर आक्षेप घेत असेल तर राज्य शासनानेही आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे की मुंह में राम बगल में छुरी, मुंह में फुले शाहू आंबेडकर आणि बगल में मुखर्जी हेडगेवार गोळवलकर अशी जर तुमची रणनीती असेल तर ती लोकांसमोर येऊ द्या.